साताऱ्यात आयटी पार्क व्हावा अशी मागणी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे केली होती. नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या मागणीवरून राज्य सरकारनं साताऱ्यात आयटी पार्क उभारण्याचा निर्णय घेतला असून आज लिंबखिंड नागेवाडी इथं प्रस्तावित आयटी पार्क जागेचा drone survey M I D C Satara विभागामार्फत करण्यास प्रारंभ झाला आहे.
काय सांगाल?
आपण अ, मागे जाहीर केल्याप्रमाणे अ, राज्य शासनाच्या वतीनं आणि आपल्या उद्योग विभागाचे मंत्री उदय सामंतांच्या इकडं आपण मागणी केली होती की लिमखिंडीमध्ये जी आपली शासनाची जागा आहे, अ, या जागेचा ठिकाणी आयटी पार्क व्हावा. त्याच्या आज ड्रोन सर्वे, ज्याला आपण ते टोपोग्राफिक सर्वे म्हणतो, तो आज उद्योग विभागानं सुरू केला आहे. कलेक्टरांकडनं सगळी प्रक्रिया जी आहे जागा अ, हस्तांतर करण्याची, ती कलेक्टर आपले जे आहेत त्यांनी पाटील साहेबांनी केलेली आहे आणि आता लवकरच एम आय डी सीकडनं या आय टी पार्कचं नोटिफिकेशनसुद्धा होईल. त्या दृष्टीनं अ, पूर्ण पाठपुरावा मुंबईमध्ये आमचा सगळ्यांचाच, म्हणजे माझ्या ऑफिसचा सगळ्यांचा चालू आहे. आणि बऱ्याच वर्षाची जी आपली खंत होती की आपण पुण्याच्या एवढ्या जवळ आहे, आज आता इथं आपण यशोदा सेंट कॅम्पसमध्ये हे कॉलेजेस झाले, मुलांना शिक्षण मिळतं आणि नोकरीला पुण्याला जायला लागतं. तर नक्कीच आज आमचा प्रयत्न हाच आहे की या आय टी पार्कच्या माध्यमातून पुण्यातली किंवा बाहेरची आय टी इंडस्ट्री इथं यावी, इथंच मुलांना नोकरी मिळावी आणि एक अनेक वर्षाची सातारकरांची खंत सातारच्या प्रगतीच्या बाबतीतली आहे ती दूर व्हावी. आज त्याचे अ, म्हणजे सुरुवात झालेली आहे. लवकरच हा संपूर्ण जो आहे हा आय टी पार्कचा प्रकल्प उभा राहील. या प्र याच्यामध्ये आपण एक कन्व्हेन्शन सेंटरसुद्धा मी प्रस्तावित करतोय शासनाकडं की जसं कोल्हापूरला आता कन्व्हेन्शन सेंटर दिलं आहे, म्हणजे या कन्व्हेन्शन सेंटरचा उपयोग आय टी इंडस्ट्रीला पण होईल, त्यांचे प- काही कार्यक्रम प्रोग्राम्स घ्यायला, कॅम्प्स वगैरे किंवा जे काही त्यांचं असेल ते घ्यायला, आणि आपल्याला सुद्धा सातारकरांना या कन्व्हेन्शन सेंटरचा उपयोग होईल. आपले काही वेगवेगळे कार्यक्रम असतील ते घ्यायला, ते सुद्धा शासनाकडं प्र ती जमीन त्यांनी दुसऱ्यांना विकून टाकली. आता तिथं काहीतरी प्लॉटिंग बिटिंग चालू आहे एवढं कानावर आहे माझ्या, पण अ, त्या ठिकाणी पण इंडस्ट्रीयल हे यावेत अशी अपेक्षा आहे. भले कुठल्याही उद्योजकांनी ते घेऊ दे, पण तिथे इंडस्ट्रीयल प्रकल्प यावेत, म्हणजे ती तरी जागा नीट वापरण्यात येईल अशी एक अपेक्षा आहे. ट्रक टर्मिनलचा एक विषय आपला तिथला पेंडिंग होता, तो पण अ, बऱ्यापैकी मार्गी लागला. त्याच्यावर पण उदय सामंतांनी निर्णय घेतला. त्याची डेव्हलपमेंट म्हणजे जे जुने होते त्यांच्याकडनं काढून घेतले आणि डेव्हलपमेंट करायचं त्यांनी डिपार्टमेंटकडनं हे केलं, एम आय डी सीकडनं. आर ओ ऑफिस मेन म्हणजे साताऱ्यात सुरू झालं. पूर्वी आपण कोल्हापूरला होतो, आज आर ओ ऑफिस सुरू झालं. त्यामुळं जसं एम आय डी सीसाठी जिल्ह्यात, मी नुसतं सातारा नाही तर जिल्ह्याला पोषक वातावरण झालेलं आहे आणि नक्की अ, थोडं काही ठिकाणी अ, तिथल्या ग्रामस्थांनी लोकांनी सहकार्य केलं तर अजून आपण पोषक करू शकतो.
महाराज साहेब, ह्याला एक पर्याय निघू शकतो, तो म्हणजे जे वर्णे आबापुरी भागातले जे शेतकरी आहेत त्यांना जर या कंपन्यांमध्ये थोडीफार पार्टनरशिप दिली तर शेतकरी पण तयार होतील.
नाही, कंपन्यांमध्ये वा-, पा-, नाही नाही कंपन्यांमध्ये पार्टनरशिपचं नाही मी सांगू शकणार, पण शासनाचा एक दुसरा निर्णय आहे की वीस टक्के जमीन डेव्हलप केलेला प्लॉट हा त्या शेतकऱ्याला सुद्धा ते परत देतात.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही जमिनी विकून काय करू, त्यामुळं
म्हणजे तो मग ते तिथं ते स्वतः व्यवसाय करू शकतात, कुठल्या तरी कारखान्याला देऊ शकतात, ती जमीन त्यांच्याच मालकीची राहते. त्यामुळं बरेच हे केलं. पण लोकांनी जे पूर्वीचा गैरसमज एक डोक्यात घेऊन ठेवला आहे की आमची जमीन मातीमोल किमतीनंच सरकार घेणार आहे, असं आहे, ते जरा लोकांनी गैरसमज काढावा. चर्चेला त्यांनी प्रशासनाबरोबर बसावं, आपल्याला जमीन डेव्हलप करून किती मिळणार आहे, त्यातनं व्यवसाय काय होऊ शकतात ह्याचा पण त्यांनी माहिती घ्यावी. बरेच कायदे ॲक्विजिशनचे जे बदललेले आहेत त्यामुळे त्याची माहिती सगळ्यांनी घ्यावी अशी माझी नक्कीच आहे. आणि माझा पण प्रयत्न आहे प्रांतांना वगैरे यांना पण मी वर्णे आणि निगडी वगैरे या गावांमध्ये पाठवणार आहे. त्या ठिकाणी थोडं पावसामुळे ही बैठका घेता आल्या नाहीत, पण पाऊस आता उघडत आल्यावर आपण त्या पण बैठका गावांमध्ये घेऊ आणि समजून सांगू एम आय डी सीच्या लोकांना घेऊन किंवा त्यांना काय मिळणार काय नाही मिळणार, म्हणजे गैरसमज दूर होते.
महाराज साहेब, सातारा शहरातील रस्त्यांची दुरावस्था झाली, एकही रस्ता दाखवण्यासारखा राहिला नाही, काही ठराविक रस्ते सोडले तर. एकूणच पालिका प्रशासन एवढं खर्च करतंय, बांधकाम विभाग खर्च करतंय, मग त्यात जे पहिल्याच पावसात रस्ते
नाही, सीओची मी वारंवार या बाबतीमध्ये आहे की गणपतीत तरी त्यांनी खड्डे जे आहेत ते भरून गणपतीमध्ये विसर्जन, आता गणपती तर बसले पण विसर्जन वगैरे ह्याच्यामध्ये म्हणजे मंडळांना किंवा गणेशोत्सवाचे त्यांना कुठेही विघ्न येऊ नये हा प्रयत्न त्यांनी करावा. थोडा पाऊस असल्यामुळे ते म्हणले साहेब खड्डे भरले की परत हे होते. मी त्यांना परवा मी मध्ये जे गोवा हायवे बघायला गेलो होतो त्यावेळेला नवीन एक हे आले की पावसामध्ये सुद्धा तुम्ही त्या मिक्सरनं खड्डे भरू शकता आणि ते पावसामध्ये सुद्धा ते टिकतं. ते पण त्यांना मी म्हटलं ट्रायलसाठी आणून बघा इथं काय होतंय. आणि नक्कीच आता थोडं पाऊस हाच या सगळ्याला अडचण आहे, नाहीतर चांगली आता जसे आपण आर टी ओ जुन्या आर टी ओ ऑफिसचा रस्ता केला, आज कुपरांच्या बंगल्याकडे जाणारा जो रस्ता आहे आपल्या त्या गणपती मंदिरापासून तो गेला, आपला पोवे नाक्यापासून वाडेफाट्याचा गेला, असे रस्ते आपण करायचे आज प्रस्तावित आपण आहेत. आता आपला बॉम्बे रेस्टॉरंटपासून ज्या रस्त्याचं काम लवकरच सुरू होईल, थोडं पावसामुळे ते थांबले, पण नक्कीच राज्य सरकारकडनं आणि महत्त्वाचं चांगले कॉन्ट्रॅक्टर आणून त्यांना कामं देऊन दर्जेदार कामं त्यांच्या माध्यमातून व्हावीत रस्त्यांची, ह्याचं आपण नियोजन केलं आहे. थोडं पावसामुळं अडकाअडकी होते एवढंच आहे, पण गणेश विसर्जनाच्या आधी नक्कीच खड्डे जे आहेत ते भरण्याच्या सूचना सीओला मी दिलेल्या आहेत.
पण महाराज साहेब, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने कामं केले त्यांच्यावर कारवाई.
नाही, त्यांचा माझं म्हणणं आहे त्यांना ब्लॅकलिस्ट करून टाकावं आणि त्यांना दंड वगैरे जे काय आहेत हे पण बापट साहेबांनी सीओनी खरं म्हणजे लागू केले पाहिजेत आणि अशा कॉन्ट्रॅक्टरना ब्लॅकलिस्टच करावं, म्हणजे त्यांना कामच मिळायला नाही पाहिजेत परत.